सेक्स पॉवर, स्ट्रेंथ आणि स्टॅमिना वाढवण्यासाठी नॅचरल वायग्रा. 8 प्रकारच्या फळभाज्या आणि पालेभाज्या एकत्र करून आपण आपल्यामध्ये सेक्स पॉवर वाढवू शकतो. याच्यामध्ये शेवगामध्ये मोरिंगिन असतं. मोरिंगिनमुळं आपल्यामध्ये टेस्टोस्टेरॉन वाढून सेक्समधला इंटरेस्ट आणि स्टॅमिना वाढू शकतो. त्याच्यानंतर पालकमध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम, कार्बोनेट्स असे अनेक प्रकारचे घटक आहेत, त्याच्यामुळं लिंगाकडं जाणारा रक्तपुरवठा चांगल्या प्रकारे वाढतो. त्याच्यानंतर भोपळ्यामध्ये मॅग्नेशियम आणि झिंक जास्त प्रमाणामध्ये आहे, त्याच्यामुळं सुद्धा सेक्समध्ये पॉवर किंवा आपले फिलिंग्स चांगल्या प्रकारे वाढू शकतात. गाजरमध्ये व्हिटॅमिन ए आहे, याच्यामुळं वीर्य जास्त प्रमाणामध्ये वाढू शकतं. बीटमध्ये बोरॉन कंटेंट आहे, बोरॉनमुळं टेस्टोस्टेरॉन वाढतं आणि आपल्यामध्ये सेक्समधले फिलिंग्ज जास्त प्रमाणात वाढू शकतात. टोमॅटोमध्ये लायकोपिन्स आहेत, ते अँटीऑक्सिडंट आहेत, व्याधी प्रतिकारक शक्ती कमी करून आपल्यामध्ये सेक्सचे फिलिंग चांगल्या प्रकारे वाढू शकतं. आल्यामुळं टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण वाढतं, स्ट्रेंथ स्टॅमिना वाढू शकतो. आणि शेवटचं कांदा, कांद्यामध्ये ॲलॅसिन्स आहेत, ॲलॅसिनमुळं लिंगाकडे जाणारा रक्तपुरवठा वाढतो. आणि अशा प्रकारे सगळ्या 8 प्रकारचे पालेभाज्या, फळभाज्या एकत्र करून 15-15 ml mix करायचं आहे. सकाळी उठल्या उठल्या आपलं एम्प्टी स्टमक घ्यायचं आहे. याच्यामुळं सेक्समधलं स्ट्रेंथ, स्टॅमिना चांगल्या प्रकारे वाढू शकतो. अशा प्रकारचे टिप्स जाणून घेण्यासाठी आपण माझं YouTube channel Dr Shivanand Patil Sexologist याला आपण सबस्क्राईब करा. Thank you very much.